मित्रांनो, तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल तर या मंत्राचा जप आणि हे 3 उपाय नक्की करा. लक्ष्मी प्रसन्न होईल आणि पैसा घरात येईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, वास्तुशास्त्राचे आपल्या जीवनात खूप महत्त्व आहे. घरातील वस्तूंपासून ते आपल्या दैनंदिन दिनचर्येपर्यंत आणि काही सवयींपर्यंत प्रत्येक गोष्ट आपल्यावर परिणाम करत असते. त्यामुळे जर तुम्ही जीवनात संघर्षाचा सामना करत असाल आणि तुमची आर्थिक स्थिती बिकट असेल तर तुम्ही वास्तूचे काही नियम पाळले पाहिजेत. यासोबतच काही ज्योतिष उपाय केल्याने तुमची समस्या दूर होऊ शकते. जर तुम्ही पैशाच्या कमतरतेमुळे त्रस्त असाल आणि तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल तर तुम्ही काही विशेष वास्तू उपाय केले पाहिजेत. हे उपाय केवळ लक्ष्मी मातेला प्रसन्न करत नाही तर तुमच्या संपत्तीचा मार्गही मोकळा करतात. ज्योतिष आणि वास्तूनुसार तुम्हाला हे उपाय नक्की करायला पाहिजे. मित्रांनो, जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या कामात कोणतीही अडचण येऊ नये आणि पैसे कमवण्याचा मार्ग तुमचा मोकळा व्हावा तर तुम्ही घरून निघताना 5 लवंगा हातात ठेवा. या लवंगा लाल कपड्यात बांधून कामाच्या ठिकाणी आणि तुमच्या खिशात ठेवा आणि घरी परतल्यावर त्या तुमच्या देवघरात ठेवा. तुम्हाला या उपायाचा फायदा नक्की होईल. ज्योतिषशास्त्रानुसार नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही तुमच्या घरात लक्ष्मीची पूजा करतात तेव्हा बसण्यासाठी आणि लक्ष्मी मंत्राचा जप करण्यासाठी गुलाबी रंगाचे आसन तुम्ही वापरायला पाहिजे. मित्रांनो, लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी कनकधारा स्तोत्राचे नियमितपणे पूर्ण विधिपूर्वक पठण करावे. जेव्हा तुम्ही लक्ष्मीची पूजा करतात तेव्हा प्रथम तिच्यासमोर तुपाचा दिवा लावावा आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. जर तुम्ही हे भक्तिभावाने केले तर घरात पैशाची कमतरता कधीच भासणार नाही आणि आर्थिक समृद्धी तुमच्या घरात येईल. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सूर्यदेवाला पाणी अर्पण करणे आणि त्यांच्या समोर गायत्री मंत्राचा जप करणे खूप चांगले मानले जाते. यामुळे तुमच्या कुंडलीतील 9 ग्रहांची स्थिती हळूहळू शुभ होते आणि 9 ग्रहांच्या दोषापासूनही आराम मिळतो. गायत्री मंत्राचा जप केल्याने व्यक्तीच्या वागण्यात नम्रता येते. हे देखील तुम्हाला आज वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आले आहे. तर नक्की हे उपाय करा, हे स्तोत्र वाचा आणि हे मंत्रजप करा, तुम्हाला नक्की याने फायदा मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.